पप्पा पप्पा मला कोंबडी खायची, कोंबडी आण ना की.
कोंबडी खायची आहे तुला? बर बर, थांब, आई काय म्हणते बघू दे. आणू काय?
हा.
बर बर, चला चिव मग. पिशवी घ्या की. आणखी चिव पिशवी. खायची नाही का कोंबडी मग लवकर? हं? थांब की आता जायचं जाई कोंबडी आणाय. चल. तर आज आमच्या चिवला कोंबडी खावाटली, त्यासाठी आता चाललोय कोंबडी आणायला.
आई चावी घेऊन या.
अगं चावी आणा एवढा उशीर.
मी हुडाकते तिथंच खाली असं टेबलवर म्हणून ह्याच्यात होती.
काय अगं होय चिव, आतापर्यंत आम्ही कोंबडी घेऊन आलोच.
मग चालतच जाऊ काय मग लांब आहे.
लांब आहे ग. आपण आलो आता कोंबडी घ्यायला, तो तिकडे कोंबडी आणाय गेलेत. त्यांची कोंबडी घेतली आपण.
कापाय कापाय
हम्म? आता इथे घेतली की लगेच जाऊ कापायला.
गावात का इथं?
गावात कापते ती. तर मित्रांनो कोंबडी आणली बरं का, आता पिशवीत ठेवली. हो हो का.
माती बाबा कोंबडी.
तर मित्रांनो कोंबडी जाऊन आणली बरं का आता. धर यार, या धर की तुझ्या हातात.
नको.
नाही मारत अगं, नाही मारत चोच. अरे या बेहा लागली बरं का खूप. हो काय आणली कोंबडी, चांगली आहे का?
ह्याची काय तलगतली छाया काय काय तलगच दिली या
हं? कसले बारके जायते ग,
तलग खाया नाही काय भारी असते की.
तर चला मित्रांनो आता कोंबडी कापून येतो. शिव तू येऊ नका हो, थांब इथंच. थांब की इथं आलो लगे कापून कोंबडी. बस मग चल. तर चला आता कोंबडी कापून आलोय बरं का. हे धरे आहे हा, ते काय म्हणते बघ, काय म्हणते
कोथमीर घेणार अंजना तर.
तू? थांब इथं जाऊ, मी आलो कोथमीर घेऊन.
दांडका आहे, दांडका इकडं आहे, दांडका इकडं.
नाहीतर मी आणते दी ती महाग लागते दे मी आणते.
हं? दुसरं काय काय आणा आणखी खोबरं आहे का? मग सांगायचं नव्हतं मगाशी, आणलं नसतं सगळं. तर हे बघा मित्रांनो, अन्वीची कटिंग केली मगाशी. कटणीचा व्हिडिओज नाही पाठवला कारण मी नव्हतो तिथं, सुप्रिया होती. आहे का नाही चिव? चिव खाल्ली आहे कोंबडी? हं? खाल्ली का? थोड्या वेळानं खाऊ मग. हो जेवा दमाने. हो. तर मित्रांनो काही माझी बहीण आहे. बाळा खाल्ली आहे कोंबडी? खाती का? पीस घेतलं नाही तर मटण का? बसून खाय की. तिला मटण का दिलं नाही बाळा?
खात नाही मी काय करू?
का खात नाही ग? तुझ्यासाठी तर आणली की आधी. तिला औषध पाजव, तीन टाइम पाजायचं, अडीच अडीच मिली. चल चिव, चल चल. पीस खाय की घेतलाय?
नको.
खाते एवढं सगळं हो.
मी खा.
काय काय ग, नुसती जाणाय लावली कोंबडी.
येऊ दे की मग.
होय. हं?
तसंच असतं, अशी असते नुसती लेकरांची.
थांब, गार होती. थांब थांब. हं, खा आता.